Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर आणि तालुक्यातील सर्व गावात 22 ऑगस्ट रोजी बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेती व्यवसायात वर्षभर मदत करणाऱ्या सर्जा राजाच्या सन्मानाचा दिवस म्हणून बैलपोळा साजरा करतात. शेतकऱ्यांचा सखा, सोबती, प्रत्येक सुखदुःखात सहभागी असणारा धन्यासाठी वर्षभर राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. श्रावण अमावस्येला पोळा साजरा करण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण दिले जाते, त्यांना आंघोळ घातली जाते. बैलांचे खांदे हळद, तेल, तुपाने शेकतात, त्याला झूल घातली जाते, त्यांच्या अंगावर विविध रंगाचे ठिपके लावले जातात. नक्षीकाम केलेली झूल, कपाळावर बाशिंग आणि गळ्यात कवड्यांच्या घुंगराच्या माळा घातल्या जातात. रंगीबेरंगी कलर सजावट करत नवीन वेसण कासरा घातला जातो. पुरणपोळीचा सुग्रास अन्नाचा नैवेद्य दाखवला जातो. बैलपोळ्याच्या सणाला पंचक्रोशीतील शेतकरी आणि गावांमध्ये एक वेगळाच उत्साह बघायला मिळाला. तुळजापूर तालुक्यातील शेवटचे गाव म्हणजे निलेगाव. येथील शेतकरी कैलास जमादार यांनी पोळा सणाच्या निमित्ताने कृतज्ञता व्यक्त करत आनंदी वातावरणात कुटुंबासह पोळा सण उत्साहात साजरा केला.